शहरातील पूरग्रस्तांचा सर्वे त्वरित करा व पंचवीस हजार रुपये आर्थिक नुकसान अनुदान द्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रवीण घुले यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. Sun Maharashtra News, Nanded. Nanded शहरात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन बऱ्याच सकल भागामध्ये पाणी साचून अनेक घरामध्ये पाणी गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक सातमधील जयभीमनगर, श्रावस्तीनगर, माळटेकडी, देगावचाळ, भीमघाट, नवघाट, सावंगी, चौफाळा, अंबानगर, गोपाळनगर, खडकपुरा, राजनगर, नागशनगर यासह शहरातील नदीकाठच्या सकल भागामध्ये अतिवृष्टीमुळे नागरी वस्त्यामध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महानगरपालिकेच्या वतीने या भागाचा सर्वे सुरू झाला होता, परंतु अचानक हा सर्वे थांबविण्यात आला आहे. त्यामुळे अनेक गोरगरीब जनतेचे नुकसान होत आहे. राज्य शासन व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकसानीचे सर्वे करून भरपाई देण्याचा शब्द दिलेला आहे, परंतु नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड करून नुकसानीचा सर्वे बंद करण्यात आलेला आहे. तेव्हा हा नुकसानीचा सर्वे त्वरित सुरू करा, नुकसानग्रस्त भागातील कुटुंबांना पंचवीस हजार रुपये आर्थिक मदत द्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रवीण घुले यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा धडकला. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने महिला, पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
बोला सर,
काय मागण्या होत्या आणि कशामध्ये आपण मोर्चा काढला?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा शहर सरचिटणीस या पदावर काम करतो. मागच्या एकतीस एकतीस ऑगस्टपासून चार सप्टेंबरपर्यंत जी अतिवृष्टी झाली, लोकांचं अतोनात नुकसान झालं, त्याबद्दल मी राज्य शासनाकडे विनंती केली होती. राज्याचे मदत व पुनर्विकास मंत्री साहेब नांदेड दौऱ्यावर आले असता मी त्यांना विनंती केली, साहेब, नांदेड जिल्ह्यासह शहरामध्ये अनेक अ, गोरगरीब लोक आहेत, त्याच्या घरामध्ये पाणी जाऊन त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मी त्याला विनंती केली, त्यांनी लगेच शासना शासनाला आदेश दिले. मात्र शासन इथलं झोपेचं सोंग करते, त्याला जागा करण्यासाठी आजचा हा मोर्चा होता. माझ्यासोबत आलेल्या माझ्या सगळे माय बहिणी, माऊली, भाऊ, बंधू सगळे जे मला त्यांच्या मागण्या पुढे करण्यासाठी मला त्यांनी जे समर्थन दिलं, मी त्याबद्दल त्यांचा सर्वांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.